राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी गुरुवारी आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ कर्जतमध्ये जाहीर सभा घेऊन भाजपावर कडाडून टीका केली. या भागाच्या विकासासाठी तरुण तडफदार आमदार संग्राम जगताप यांनाच खासदार करण्याचं आवाहन त्यांनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी गुरुवारी पुन्हा नगर दौरा करून कर्जतमध्ये जाहीर सभा घेतली. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात, रोहित पवार, दादा कळमकर, राजेंद्र फाळके, मंजुषा गुंड, राजेंद्र नागवडे, काका तापकीर, मीनाक्षी साळुंके, मधुकर आळेभात, विक्रम देशमुख आदी उपस्थित होते. उपस्थित नेत्यांनी आपल्या भाषणात भाजपासह विखेंवर कडाडून टीका करीत विकासासाठी आमदार संग्राम जगताप यांना साथ देण्याचं आवाहन केलं.
संग्राम जगताप हा तुमच्या आमच्यातला एक चांगला आमदार मिळाला. मी पाहिलं त्याला आमदार म्हणून पाच वर्ष पाहिलं, शहरामध्ये अत्यंत सुंदर काम, महापौर म्हणून आणि आमदार म्हणून जिव्हाळ्याचं नातं तिथल्या शहरातल्या लोकांशी निर्माण करणार विनम्र अशा प्रकारचं व्यक्तिमत्व हे संग्राम जगताप यांचं आहे. उलट तर तुम्ही इथं खूप ऐकलं आता, म्हणजे मांडव आमचा का माझा, मांडव माझा, स्टेज माझं, माईक माझा, भाषणच मी करील, पण त्याच्या पलीकडे जाऊन जर झाले खासदार तर मग ग्रामपंचायत माझी, सोसायटी माझी, दूध सोसायटी माझी, आणि ठरवायचं असेल तर घाटात या, तुम्हाला घाटात घातल्याशिवाय राहणार नाही एवढं तुम्हाला सांगतो. आणि म्हणून कोणी आलं असेल इथं, रोहित पवारांनी सांगितलं का ते शिक्षक शिक्षक जाऊ द्या, तिथले सगळे कारखान्याचे कर्मचारी सुद्धा तुमच्याकडे फिरतायत, खरं त्याला बाजूला घ्या, पाठवून हात फिरवा, त्याला म्हणा बाबा तुझी अवस्था काय आहे. आठ महिन्याचा पगार नव्हता, आठ महिन्याचा मध्ये मी कर्जतला येऊन गेलो आणि हे बोललो तर तीन महिन्याचा झाला. काहींचे निरोप आले का पुन्हा एकदा कर्जतला जा, म्हणजे उरलेले तरी होईल थोडाफार.
आमच्या पक्षात असलं की गुंड, आमच्या पक्षात असलं की भ्रष्टवादी, आणि तिकडं गेलं की ते झपाटलेल्या पिक्चर मधला बाबा चमत्कार, ओम बट स्वाहा, सगळं छान. हा हा हा, काय मुलगा आहे. माननीय पंकजाताईंचं भाषण मी पाथर्डीतलं ऐकलं. सुजय काय नावात जय आहे, आ हा हा हा, वा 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 वा, छान. आणि आमचा काय आहे? अरे तुमचा जय आहे तर आमचा संग्राम आहे. आणि हा संग्राम, हा महाभारताचा संग्राम, खासदारकीचा संग्राम आज आम्ही जिंकला हे मी जाहीर करते. आपल्या जिल्ह्याचं नाव नगर आहे. नगरवाल्यांनो मला तुम्हाला सांगायचंय, नगर नगर खासदारकीला निवडून द्या संग्राम भैया जगताप आणि महाराष्ट्रात करा नगरचा जागर. हा काळ तुम्हाला कान मंत्र मला द्यायचा. आम्ही सतत महिला, युवती, शेतकरी यांच्या प्रश्नावर लढतो. शरदरावांसारखा माणूस या देशात होणे नाही हे साक्षात गणपताबाचे वाक्य आहे.
आणि दुसऱ्यांनी पावती द्यायची गरज नाही. म्हणून मला तुम्हाला सांगायचंय, एक दिलानं एक मतानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीशी राहा. अहो धनगरांनी काय दिलं? बारामतीमध्ये आरक्षण केलं, ठीक आहे, आरक्षणाचा केला जागर तुम्ही. श्रेय कुणाला मिळालं? त्या फडणवीसला मिळालं. सत्तेत आल्यावर म्हणतो हा भामटा, मला धनगरामुळे ही जागा मिळालेली आहे. आता का जागा विसरलात? अरे खाल्ल्या ताटाला विसरणारी फडणवीस तुमची अवलाद ही पहिल्यापासून इतिहास आहे. गंगोबा तात्या फडणवीस माहिती आहे का तुम्हाला? अहिल्यादेवींच्या काळातला. त्यांनी अहिल्यादेवींना सुद्धा असंच केलं, षडयंत्र. तसा हा दुसरा फडणवीस आहे. पण लक्षात घ्या, माझा समाज, माझे लोक आणि जनता हुशार आहे. तुमचा टांगा पलटी म्हणजे पलटी आहे ह्या लोकसभेला, हे लक्षात घ्या. तुम्हाला पालकमंत्री केलंय का त्या चोरट्यांचं चालक मंत्री केलंय, हा मला प्रश्न तुम्हाला विचारायचाय. शोभत नाही. दोन मंत्री पदासाठी ताटाखालचे मांजर होता आणि अहिल्यादेवींचा वारसा सांगता. भामट्यांनो, हिंमत असेल तर विचारा त्या फडणवीसला, विचारा त्या मोदींना. नुसतंच घोंगडं घालून त्या सोलापूरला नाचत होते मोदी साहेब, आरक्षण कुठे गेलं? आता ही निवडणूक ऐतिहासिक आहे, देशाचं भवितव्य ठरवणार आहे. जागो मतदार जागो.
की अख्ख्या राज्यामध्ये आणि अख्ख्या देशामध्ये सर्व पक्षांना कोण एकत्रित करू शकतं ते फक्त आणि फक्त पवार साहेबच. पण मी आता तुम्हाला सर्वांना पवार साहेबांच्या आणि थोरात साहेबांच्या उपस्थितीत सांगतो, आपला उमेदवार शंभर टक्के निवडून येणारच आहे. पण आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, आपला उमेदवार निवडून येत असताना आपल्या गावामध्ये कुठल्याही गटतट असेल, आपल्या परिसरामध्ये कुठलाही गटतट असेल, ते सर्व गटतट विसरून आपल्या शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या शेतकऱ्याच्या मुलाच्या, मुलीच्या आणि इथं असणाऱ्या माता भगिनीच्या पाठीशी आपल्या सर्वांना उभं राहायचंय आणि आपल्या उमेदवाराला आपण जास्तीत जास्त मताधिक्याने हे निवडून द्यायचंय.
ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी भाजपा सरकारच्या निर्णयावर टीका करताना पालकमंत्री शिंदे तसंच विखेंचाही आपल्या खास शैलीत समाचार घेतला.
आणि त्या सगळं त्याचं काम बघून आम्ही ठरवलं की आता नुसतं महाराष्ट्रापुरतं ठेवून चालणार नाही. आता मीही दिल्लीला आहे तर माझ्याबरोबर तरुणांची फौज या ठिकाणी असली तर माझ्या नजरेमध्ये केंद्र सरकार कोणाचंही असलं तर त्यांच्या माध्यमातून या सगळ्या तरुण लोकांच्या मतदारसंघातले विकासाचे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आपण या तरुणांच्या पाठीशी उभं राहावं या हेतून आमची सगळी पावलं आहेत आणि त्यासाठी या निवडणुकीकडे आम्ही बघतो आहोत. आणि प्रधानमंत्री सांगतात की शरद पवारांनी ऊस आणि साखरेचा विचार केला, बाकीच्यांचा विचार नाही केला. तुम्ही कोणाचा विचार करत होता या ठिकाणी बसून?
पण गड्याच्या लक्षातच येतं आपण कुठं बोलतो. आता उसाच्या भागात तिथं बोलायचं तर हे काय बरं, निदान ठिकाणी काय बोलावं अशा प्रकारचा ते विचार केला पाहिजे. आता आपल्याकडे कोकणामध्ये काजूचं पीक होतं. मला काळजी अशी वाटते की उद्या हा पंतप्रधान जर कर्जत जामखेडला आला आणि शेतकऱ्यांच्या समोर बोलत असताना तुम्ही काजू लावा सांगितलं, लोक म्हणतील काय यायला लागलं होतं काय, काजू इथं पिकतो का? इथं म्हणजे आमच्याकडे पाऊस नाही पडला तर कुसळ सुद्धा उगवत नाही. आमचं वैशिष्ट्य आहे पीक कोणतं आमचं तर कुसळाचं. आणि अनेक वर्षापासून आम्ही पाहिलं काय तर दुष्काळ, किमती कमी करत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. त्यांना मी सांगितलं असं नाही, गिराईक शेतकरी आहे, त्याला कधीतरी पैसे मिळतात, नेहमी मारत बसतो, कधीतरी एकदा पैसे मिळाले तर मिळून द्या, निदान त्याच्या डोक्याचं ओझं तरी कमी करा. नाही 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 म्हणजे ये नहीं चलेगा, इस्तीफा देना पडेगा. म्हणजे राजीनामा द्यायला काय फुकट ही चालू आहे का? हा, माझ्या भागातल्या लोकांनी मला मतं टाकली, तीन लाख मतं जास्त पडली म्हणून निवडून आलो, इथं बसले, तुम्ही कोण सांगणार मला? माझा मतदार सांगेल तो राजा सांगेल तेव्हा म्हणेल ते करील. आणि तुम्ही आता शेतीमालाच्या किमती करा कमी, मी इथं असेपर्यंत शेतीमालाच्या किमती कमी होऊन देणार नाही. काय बोंब मारायची दोन्ही हाताने ती तुम्ही करा, हाताला काही पांढरा लावायचं असलं तर तेही लावा, माझी काही हरकत नाही. शिमगा जवळ आला होता.
कर्जत जामखेडच्या विकासासाठी आमदार संग्राम जगताप यांच्या रूपानं तरुण तडफदार उमेदवार संसदेत पाठविण्याचं आवाहन त्यांनी केलं. पवार यांच्या सभेनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसनं कर्जतमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.